नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, गौरीच्या पूजनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गौरी पूजनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. काय करायचं, मला सवय नाही हो कुणाच्या वंजळीनं पाणी प्यायची. माझी मी पहिल्यापासनं माझ्या माझ्या वंजळी मी पाणी पित आले. मी कुणी बोलल आणि हे करील. आ तिला वाटतंय बोलवल्यावर ती लगेच येईल, खायला येईल, हिला करंजा द्यावं लागतील, हिला ही द्यावं लागल, लाडू द्यावं लागतील. अगं मी असले ह्याची काय नाही, मला भाकरी कालवण असलं, डाळीचं कालवण कशाचं असलं, पोट भरून आण झालं तरी बास झालं. मला काय करंजीन लाडू खावावं काय, मला काय मिळत नाही काय वस्तू. आ मस्त आता हॉटेलातनं काय म्हणते ती दुकानात मस्त 50-50 100-100 रुपयाला पाकिट आली. काय करायचं आहे खाऊन? आज खाल्ले की उद्या परत भाकरी कालवणच खायचं आहे का? जन्माला जातं आहे ती खाऊन. आ पण कशाला हळदी कुंकू कशाला केलं या? आ तर बोलवा ना, रात्री बी पुरीला घेऊन ही करते या. आ जातायला बोलवून आणि म्हणल्यावर नसती का आली? मी नाही तिच्या थोबाडाच्या वाचत दडली असेल दडू द्या, पण पुरीन पैसे सांगायचं तिनं ना. आ सणासुदीला सकत आरशी करते आज. आ मी मोठ्यापणानं तुला लक्ष्मी दिली, मी नसत्या दिल्या तर तुला झाले असते का? आ म्या केलं आणि एवढं मोठं केलं, नवऱ्यानं पैसे घालवलं. नवरा पैसा घालवणारच की. माझं 10,000 रुपये त्याचं घेतलं, त्याचंच तो बाजार आणला, परत ती ही आणला, छत आणलाच. आ त्याच्यावरच तू सगळं 10,000वरच केलंयच. आ पैसे होतं त्याचं पहिलं हे करून टाकलंच, नकलेच गळ्यात घालून फिर आता. आ आता सणासुदी सोनं घालनाच वी, आता नको वाटतंय काय सोनं? सोनं घालून फिर आता. सोन्या सावलीला बसायचं असेल तुला. आ आधी मी सोनं मागितली की म्हणायची सोन्याच्या सावलीला बसायचं आहे विहिला. आ स्वतःला घेतलं ते उड्या मारायला लागली आता. आ मुद्दामून करते ती व. एवढ्याशा पुरीला हात उमटायला लावले ते कुंकाचा. आ मला काय वाटत असेल, नुसतं हळदी कुंकू तर लावा ये म्हणलं आहे, तिच्या थोबाडाची वाचा दडत होती वी. आ रात्री मी टेन्शन हिडीव सकट टाकला नाही. आ दार लावलं आणि झोपली, 7ला झोपली ती, सकाळी 7ला झोपली. झोप कुठं लागते हो? फक्त उगाच आपलं लोळत बसली, घरातनं बाहेरच निघली नाही. टकोर डोळ्याच्या पुढं मला एक घडलेलं असं विचित्र वाटलं ना. आ आते असते म्हणजे ही वेळ आली असते का? हिनं मुदामून केलं असतं का? आ आधी म्हणायचं ताय ही कर, ताय मला ती येत नाही, ताय ही कर, ताय मला ती येत नाही. मुकुट तर बिचारी बसवायला मस्त आत्या वारायच्या आधी वर्षभर झाली त्या 2-3 वर्ष मीच मुकुट बसवायची तिला. तिला साड्या नेसवा येत होत्या, मी काय बोलत नाही. नेसवा येत होत्या, मला काय नेसवा येत. मुकुट्याला मी वर चढायची खाटावर. आ ती मला येत नाही बाया मुकाट्याची माय. आ रात्री दोघं नवरा बायको झट्टे ते झट्टे ते आणि दोघाचंच कालवाच कालवा. मी झोपली बी मस्त, मला 12 वाजता झोप नाही, पण घरातनं बाहेर निघली नाही. आ उगाच ते तोंडापुढं काय करायचं आहे आपल्याला, आपल्याला पटायचं नाही. आ तिने म्हणायचं तरी जाग पोरीनं बोलवून आणा तिला. आ नसती आली तर मग तू बोलायची ना मला. तिला वाटलं असेल कशाला उगाच तिला मोठीपणा द्यायला. हा तिनं दिले द्या आपल्याला, तिला करणं होत नाही. करणं व्हायचं काय नाही, तुम्ही देवधर्म करता म्हणून मी तुम्हाला दिलं, दुसरं माझ्याकडे काय सकट नाही. औ तुम्हाला काय विचार करायचं ते करा. तुम्ही म्हणणार हिच्याकडे पैसा नाही, हिला करणं होत नाही, ही होत नाही, तर ते बी मान्य आहे. तुम्हाला म्हणायचं तर ते बी मान्य आहे, असू द्या. नाही मला करणं होत, पैसा नाही, पाणी नाही, असू द्या माझ्याकडं. गावात तरी मला ही होईल ना, सगळं येईल, पैसा येईल, पाणी येईल, सगळं सगळं येईल. आ पण मी दुसऱ्याच्या वंजळीने पाणी पित नाही, मला सवयच बी नाही तसली. आ तिनं बोलवायचं आणि मग परत हे करायचं, जाय ना तिकडं. मी 4 वाजताच भाकरी हे करून ठेवलं होतं, कालवण बटाट्याचं केलं, तीच बघा खाल्लं. दिवस मावळायला दरवाजा लावला होता, पोरं बाहेरच पळते ती. जाऊ द्या म्हणलं, पोरासनी उगं कशाला हे करायला बोलवते ती, जाऊ द्या. बोलवल्या मी पोरासनी ही सकट केलं नाही माहिती का. पोरगं काय घरात निघलं नाही, पोरगी गेली. जाय ना म्हणलं, लेकरं बाळ आहे तीच बोलवते ती, गेली मनानं तरी बी जाऊ द्या, काय नाही एवढं. आपण लेकरा बाळाला खुनसम करायचं नाही, ते बी करत नाही ती, त्याला काय त्याला वैताग आणला. हिचा मला मला दुसरं काय सकट नाही हो. हिनं हळदी कुंकाला बोलवायचं, एवढ्या एवढ्या पुरी घेऊन करते आज. आ एवढी किसली तू आटील म्हणायचं. आ तुला किती गर्व आहे. आज जावलं बोलवायचं नाही, स्वतःनं करायचं. आ एवढं मनगटात तुझ्या बळ आहे वी. असू दे बाई, असू दे, असू दे, असू दे, कर. तुला जवळ होतंय तवर कर, जेव्हा नाही होईना तेव्हा मला सांग, तेव्हा मी हजर आहे तुझ्यासाठी. कळलं? तुला जेव्हा होत नाही तेव्हा मला सांग, तू मी येते. पण होतंय तवर तू बोलवणार आहे का नाही बोलवणार? कर तुझ्या तूच कर. आता आता मी हळदी कुंकाला जात नाही, बोलवतच नाही तर जायचीच काय. आणि तिला वाटते मनाने यावं. आ अगं मनाला यायला मला काय एवढं काय हावरी नाही बघ मी. आ हिला का पाहुणे येवीन, हिला सांगावं लागतं. अगं पाहुण्याला सकट माणूस सांगत नाही. आ आता भांडणं झाली म्हणल्यावर हिनंच हाक मारायची ना, हाक. आता काय अहो नुसतं दारातनं जाती या. आ ये ग म्हणल्यावर नाही नाव माझ्यावर रचू द्या, पण नुसतं म्हणायचं नाही, पोरीसनी म्हणायचं जातोय चुलतीला बोलवून आण, ते बी नाही चालत वाटतंय तेवढं बी. हा हिला स्वतःच्या मनानं स्वतःला केलं पाहिजे. कर बाया कर, जवळ होतंय तू तवर कर, काय मला घेणं देणं नाही, असू दे. केलं बघा मटकी डाळीचं कालवण, चार मुपून भाकरी, अजून एक भाकर उरले टोपल्यात ती ठेवले. आता रात्री चपात्या करते आणि भजी करते आणि बटाट्याची सुकी भाजी नाही तर पातळ भाजी करते. जाऊ दे, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही. काय पुरणपोळी खाल्ल्यावर काय पोट भरतंय बी. आ देवाऱ्यापाशी रांगोळ्या काय काढते आणि काय करते आणि काढ बाया काढ काढ, जवळ तुला होतंय तवर काढ. मी रांगोळीबद्दल काय बोलली नाही ना काय नाही ना काय. काढायचे ना तुला काढ. तिला हे व पैशाचा गर्व आहे. आ कुठं पैसा खर्चवते सकट कळणं. त्या घरातनं काढलंय त्या पाक वाळूत रांगोळी काढली आहे. आ दाट दडप कशाला पैसा घालवणार ही बिचारी. बिचारी संसार करणारी असती म्हणजे असलं उदळ वापट केलं असतं का? आ छत आणला 2,500चा, यात घरातल्या साड्या किती असते त्या सुतळे पण 10-15 रुपयाच्या बांधल्या असत्या आणि त्याच्यावर साड्या टाकल्या असत्या, तर ह्या बिचारीला संसारी म्हणले असतं. ही पैसे खरंच ती 2,500-3 हजार रुपये खरंच ती आणि छत आणती या, कारण स्वतःला न्याट नको. आ गेल्या वर्षी का बरं आणलं नाही? आ मी होती करू लागायला, छत घ्यायला एका बाईचं काम नाही म्हणून तिनं माझ्या ईर्ष्येत छत घेऊन आली. अगं आणनाच का बाया, आण तू छत आण. आ तिकडं दोन चार बाया लाव, मला काय घेणं देणं आहे. आ हिला वाटलं असेल आपल्याला एकटीला जोडायचं नाही, हिच्या पुढं हात पसरावं लागतील म्हणून नवऱ्याला गोड बोलून आपलं छत घेऊन आली. आणनाच का, उलट बरं झालं, नाही बोलवलं तर नाही बोलवलं बाई, मी काय एवढी ही नाही, फक्त आपलं काय बोलवलं नाही म्हणून सांगते. तुला वाटत असेल हे हावरी आणि हे वडाळे, मला काय पहिल्यापासून काय तसल्या सवय नाही. औ तुला काय वाटतंय तुला शाणे आणि मी इडे, तर इडे तर इडीच आहे, पण ह्या इडीचा नाद करू नको तू. आणि मी मनानं होऊन तर येणारच नाही, हिथनंच पाया पडते. आ गणपती बाप्पा आमच्या कुटुंबाला पूर्ण संपूर्ण कुटुंबाला गौऱ्यांना सुखात समाधानात ठेवा.